या आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सग तर चला पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. आणि फोन आला होता त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सॉरी बरं का, फोन आल्यामुळं मी. तर या लवकर लवकर, अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही, मी वाट बघतो तुमची आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या, कमेंट करा, लाईक करा, पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये स्वागत वेल आहे. लवकरात लवकर लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लवकर लवकर या लाईव्हवर पटापट. सगळ्यांचं welcome माझ्या लाईव्हमध्ये मनापासून. नवीन असताना तर चॅनलला सब करा, लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. मोबाईल डेटा मर्यादा.
गाडी जिकडे किधर आयटम.
तर चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. अजून आपल्या लाईव्हला कोणी आला नाही, मी वाट बघतो तुमची सगळ्यांची. लवकर लवकर या, लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. नवीन असताना तर सब करा आपल्या चॅनलला. या लवकर लवकर पटापट पटापट. लाईक कमेंट झाली पाहिजे, पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकरात लवकर. आणि गाडीचे टॉर्च चालू असल्यामुळे लवकर लवकर या पटापट पटापट, दिसणार नाही तुम्हाला सगळ्यांनी. या लवकर लवकर या, लाईक कमेंट करा पटापट पटापट. जल्दी जल्दी लाईक डन करो पटापट. मोहब्बत. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये, अजून कोणी आलेलं नाही, मी वाट बघतोय तुमची आपल्या लाईव्हवर येण्याची. आपल्या लाईव्हला दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत, तर सगळ्यांनी लवकर लवकर या. पटापट या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर येऊन. सगळ्यांचं welcome माझ्या लाईव्हमध्ये. लाईक केलं नसेल तर लाईक या लवकर लवकर लाईव्ह पटापट पटापट. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.